दत्तवाड तालुका शिरोळ येथे किरकोळ वादातून झालेल्या कोयता हल्ला प्रकरणातील गंभीर जखमी बाळासो शामराव देसाई वय सदतीस राहणार नदीवेस दत्तवाड याचा शनिवारी सायंकाळी उपचारादरम्यान मृत्यू झालाय. कोयता हल्ला केलेला संशयित आरोपी वाल्मिकी घडसे राहणार बाळासाहेब मानेनगर दत्तवाड याला शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास कुरुंदवाड पोलिसांनी शिताफीनं अटक केली आहे. याबाबत पोलिसांमधून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत बाळासो देसाई व संशयित आरोपी वाल्मिकी घडसे हे एकाच गावातील मित्र असून काही दिवसांपूर्वी किरकोळ कारणावरून त्यांच्यात वाद झाला होता. त्याच रागातून दहा ऑक्टोबर रोजी दुपारी साडेएकच्या सुमारास देसाई यांनी सुनील मगदूम याला घेऊन घडसेच्या घरी जाऊन कानशिलात का मारलास असं जाब विचारला. या रागातून संशयिताने घरातील ऊस तोडण्याचा धारदार कोयता उचलून दोघांवर हल्ला केला आणि या हल्ल्यात सुनील मगदूम यांच्या हातावर गंभीर जखम झाली, तर बाळासो देसाई यांच्या पाठीवर, खांद्यावर व कानामागे वार झाले. दोघांना तातडीनं इचलकरंजी I G M रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान शनिवारी देसाईंचा मृत्यू झाला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेनं दत्तवाड परिसरात खळबळ उडाली आहे. संशयितांच्या अटकेसाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी बाळासाहेब कोळी, ज्ञानदेव सानप, सागर खाडे, अनिल चव्हाण यांची तीन पथकं रवाना केली होती. वडगाव तालुका हातकणंगले येथे संशयित आरोपी घडसे आल्याचं माहिती मिळताच कुरुंदवाड पोलिसांनी कारवाई करून त्यांना ताब्यात घेतलं. त्याचा कसून तपास सुरू असून सोमवारी सकाळी त्याला जयसिंगपूर येथील जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S News.